आज इयत्ता पाचवीची मुले आपल्या समोर सादर करीत आहेत कोन व कोनाचे प्रकार. तर दृष्टी, मी तुला एक पेज देईल, तुम्हा सर्वांना एक एक पेज देईल. त्यामध्ये जी आकृती आलेली आहे तो कोन ओळखायचा आहे आणि त्याच्याबद्दल माहिती तुम्हाला सांगायची आहे. सांगणार का? तर दृष्टी आपल्याला, हा दृष्टी.
कोन म्हणजे काय? कोन म्हणजे एका सामायिक बिंदूतून निघालेल्या दोन किरणापासून झालेल्या तयार आकृतीला कोन म्हणतात.
Very good. Pranava, दाखव आकृती सर्वांना.
विशाल कोन.
Very good.
ज्या कोनाचे माप 90 अंशपेक्षा जास्त आणि 100 अंशपेक्षा कमी त्याला विशाल कोन म्हणतात.
100. Very good.
काटकोन. ज्या कोनाचे माप बरोबर 90 अंश असते त्या कोनाला काटकोन म्हणतात. लघु
सरळ दाखव.
लघु कोन. ज्या कोनाचे माप 0 अंशपेक्षा जास्त आणि 90 अंशपेक्षा कमी असते त्या कोनाला लघु कोन म्हणतात.
Very good.
ज्या कोनाचे माप 180 पेक्षा जास्त व 360 पेक्षा कमी असते त्याला प्रशांत कोन.
Very good.
शून्य कोन. ज्या कोनाचे माप बरोबर 0 अंश असते त्या कोनास शून्य कोन म्हणतात.
Very good.
सरळ कोन. ज्या कोनाचे माप बरोबर 180 अंश असते त्याला सरळ कोन म्हणतात.
पूर्ण कोन. ज्या कोनाचे माप बरोबर बरोबर 360 अंश असते त्याला पूर्ण कोन म्हणतात.
Very good. धन्यवाद.